प्रभाग क्रमांक 41 मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित नगरसेविका श्वेताताई घुले यांच्यावर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. निवडणुकीतील विजयाबद्दल नागरिक, कार्यकर्ते तसेच विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केलं जात आहे. या प्रभागामध्ये नागरिकांना अनेक मूलभूत समस्यांना सामोरे जावं लागत असल्याची तक्रार येत आहे. पिण्याच्या तसेच वापरण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, अपुरे रखडलेले रस्ते तसेच वाहतूक कोंडीमुळे शाळकरी मुले, नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या सर्व रखडलेल्या प्रश्नांवर ठोसपणे हात घालून ते सोडविण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचे नवनिर्वाचित नगरसेविका श्वेताताई घुले यांनी सांगितले आहे. प्रत्यक्ष तसेच अप्रत्यक्षरित्या फोनद्वारे संपर्क साधून मतदान करणाऱ्या आणि शुभेच्छा देणाऱ्या सर्व नागरिकांचे त्यांनी आभार मानले. तसेच विरोधकांच्या सदिच्छा आणि मार्गदर्शन स्वीकारून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. डीपी रस्ते, वाहतूक कोंडी, अपुरे रस्ते, पाण्याचा प्रश्न अशा नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या विषयांवर लवकरच काम सुरू करून समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत त्यांनी जनता न्यूजशी बोलताना व्यक्त केले. प्रभागाच्या विकासासाठी नव्या आशा निर्माण झाल्या असून नागरिकांचे लक्ष आता श्वेताताई घुले यांच्या पुढील कार्यकाळाकडे लागले आहे.
काय सांगाल दादा, एकंदरीत आज सगळे शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला येतात?
नाही, निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली आणि मतदारांचा पहिल्या दिवसापासून उमेदवारी जेव्हापासून आम्ही त्या ठिकाणी दाखल केली तेव्हापासूनच मतदारांचा भरघोस असा पाठिंबा आम्हाला प्रचारादरम्यान पण जाणवत होता आणि निकालामध्ये मग तेच त्या ठिकाणी समोर आलं आणि 9000 पेक्षा अधिकचं लीड या प्रभागाने आम्हाला दिलं. त्याबद्दल सर्व मतदारांचं मी आपल्या माध्यमातून आभार देखील या निमित्तानं व्यक्त करतो.
ताई,
प्रथम आत्ता सध्या तरी टँकरची गरज जास्त आहे, त्यामुळे टँकर थ्रू आमच्या भागाला पाणी पुरवठा करता येईल तेवढंच आम्ही मागणी करणार आहे. जास्तीत जास्त टँकर्स येतील असे जरी असले तरी आम्ही त्यांच्याकडनं त्यांचे सजेशन घेऊन या भागाचा नक्कीच विकास करून दाखवू.
काय सांगाल, एकंदरीत सगळीकडे शुभेच्छाचा वर्षाव होत आहे, निवडून आले तर कुठल्या कुठले प्रश्न नागरिक घेऊन आले?
ॲक्च्युअली 2 दिवस झाले नागरिक सगळे माझ्याकडे समस्या घेऊन येतात, त्यांचंही मी स्वागत करते, कारण त्यांनी मला निवडून दिले, भरघोस मताने सगळ्यांनी मला निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे मी निवडून आल्यानंतर त्यांची अपेक्षा माझ्याकडनं वाढली, त्यामुळे मी नक्कीच या विषयावरती त्यांच्याशी बोलेल, त्यांची समस्या जाणून घेईल. कारण तुम्ही बघता आज जसे शुभेच्छा देतात तसेच कंप्लेंटसुद्धा यायला लागल्यात माझ्याकडे, त्यामुळे मी नक्कीच त्या विषयावर तुम्ही हात घालेल असेल.
कोणते कोणते?
त्याचप्रमाणे रोडचा विषय, आताही वाहतुकीचा प्रश्न आहे.
वाहतुकीचा प्रश्न म्हणजे DP road जे सँक्शन झालेत त्या विषयावरती पण आम्हाला म्हणजे तेही विषय आम्हाला पुढे न्यायचे आहेत. तुम्ही बघितलं आलाय की आमच्या भागात खूप छोटे रस्ते आहेत, त्याच्याच आम्ही पुढे दृष्टिकोन ठेवून आम्ही जे वाईट रस्ते करता आली, ट्रॅफिकची समस्या ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतोय.
श्वेताताईंना पहिले मी अभिनंदन करते आणि त्यांना म्हणजे आत्ता निवडून आल्या नाही, ह्याच्या आधी त्या आमच्याकडं फार पहिल्यापासून त्यांनी सोसायट्यांमध्ये आमच्याकडे खूप लक्ष दिलंय. कुठल्याही अडचणी असो, प्रत्येक वेळेस आमच्याला म्हणजे आलेल्या आहेत ते आमच्यासाठी धावून. म्हणजे असं नाही आता निवडून आल्यावर तर खूपच छान करणे आणि त्यांच्याशिवाय आम्हाला दुसरं कोणी म्हणजे या एरियामध्ये दिसतच नव्हतं. <laughs> त्यामुळे श्वेताताईंशिवाय म्हणजे सगळं छानच होणार आहे पुढचं.
त्यामुळं 1001% यांचा विजय पक्का होता श्वेताताईंचा, त्याबद्दल डाऊटच नाही. कारण जनतेत राहणं, लोकांच्या टचमध्ये राहणं, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हे पहिल्यापासून करत आलेले आहेत आणि जनता हेच लक्षात ठेवते. पक्ष नंतर येतो, पहिला माणूस येतो डोळ्यासमोर. तर ही विक्ट्री जी आहे ही 1001% होणारच होती आणि कॉंग्रॅच्युलेशन श्वेताताई. आणि येणाऱ्या काळात सचिन शेठ, श्वेताताई, आपला प्रभाग क्रमांक 41, जसं झांबरे साहेब बोलले, 1001% लोक फरक बघतील, चेंज बघतील येणाऱ्या काळात. Thank you.
बघायला गेलं तर आज भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रेसमध्ये बरेच जण सर्व इच्छुक जण होते, पण त्यातून श्वेताताईंना तिकीट मिळालं. तिकीट मिळाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी ही इलेक्शन हातात घेतल्यामुळं हा विजय सहज आणि सोपारित्या झालेला होता. आणि ताईंना माहीत असेल, ताईंनी सरपंच पद भोगलेलं आहे, परंतु आज कार्यकर्त्यांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळं आज ताईंना निवडून दिलंय आणि ताई ह्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करतील. आणि आपल्या या ऑफिसवरती आपण काही अडीअडचणी असतील काहीसाठी एक
आमच्या प्रभागाच्या उमेदवार श्वेताताई घुले यांना जनतेने जो भरघोस पाठिंबा दिला आहे, मला खात्री आहे की सचिन शेठ घुले यांनी 3 वेळा ग्रामपंचायत ठिकाणी काम केलेलं आहे, श्वेताताईंनी 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यांचे धीर नितीन शेठ घुले असतील त्यांनी उपसरपंच म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. तर भविष्यकाळात मी खात्री देतो की प्रभाग क्रमांक 41 हा पुण्यातला एक आदर्श प्रभाग बनवण्यासाठी त्या प्रयत्न करतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर कायम त्यांना मदतीची साथ देऊ आणि अजितदादांचाही त्यांना मोठा पाठिंबा या ठिकाणी पालकमंत्र्याचा राहणार आहे. त्यांचा विश्वास सार्थ ठरवतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. शुभेच्छा देतो.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.